कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. बुलढाणा जिल्ह्यातील हा व्हिडिओ आमच्या पत्रकार यांनी घेतला आहे. आदर आणि प्रतिष्ठा काळाची गरज आहे. या धावत्या युगात नवीन नवयुवक आणि ज्येष्ठ विचारवंत यांनी लक्ष देण्याची गरज, कारण श्री छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातील अस्मितेचा विषय आहे. मेहकर तालुक्यातील वरुड या गावातील नवयुवक यांचे नाव हसनराव पवार, राहणार वरुड, शिकलकर जातीचा आहे. त्याचा व्यवसाय ग्रामीण भागात जाऊन फोटो फ्रेम बनवणे. बुलढाणा जिल्ह्यातील एका गावामध्ये बसमधून उतरल्यानंतर तो गावाच्या दिशेने आपला व्यवसाय आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह होण्यासाठी गावात शिरतो. चालत चालत असताना रस्त्याने चिखलात पडलेला फोटो, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा अत्यंत वाहने किंवा नागरिक या रस्त्याने जात असताना पायदळी तुडवल्या गेल्या. त्या व्यक्तीची नजर त्या फोटोकडे पडतात. तो व्यक्ती तो फोटो उचलून आपल्या रुमालाने पुसतो आणि बघतो. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा अत्यंत शिकलकर जातीच्या नावाचा व्यक्ती आणि तो त्यांच्या मोबाईलद्वारे व्हिडिओ शूट करून नागरिकांना आवाहन करतो. त्या क्षणी पत्रकार दीपक देशमुख यांची नजर त्यांच्याकडे जाते आणि त्यानंतर त्या व्यक्तीला आदरपूर्वक सन्मान करून गावातील माजी सरपंच रामराव वानखेडे तसेच माधवराव वानखेडे, पत्रकार दीपक देशमुख यांनी त्यांचा सन्मान करून विचारणा केली. याबाबत त्यांनी असे सांगितले की, मी रस्त्याने जात असताना हा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो मला रस्त्याने पडलेला दिसला आणि तो मी पुसत असताना, व्हिडिओ घेत असताना तुम्ही समोरून आले आणि यामध्ये अनेक नागरिक आणि वाहने या मोठ्या रस्त्यावर गेली, पण कोणी त्याकडे लक्ष दिलं नाही. मला एवढं सांगायचं आहे की गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच नवयुवक कोणताही कार्यक्रम असो, लग्नप्रसंग किंवा एखाद्या भव्य इमारतीचे किंवा दुकानाचे उद्घाटन, थोर महात्मे यांना जपा आणि त्यांची प्रतिमा विलीन करू नका. अशा पत्रिकेवर संतांचे आणि थोर महात्म्यांचे फोटो टाकू नये. आपलाच नाही तर संतांचा आणि आपल्या राजांचा अपमान होत आहे. त्यामुळे गावातील नागरिक यांनी बैठक घेऊन तसेच नवयुवक यांनी पुढाकार घेऊन संतांचा आणि थोर महात्म्यांचा फोटो टाकू नये अशी बैठक घेण्यात यावी आणि सर्व नागरिकांनी हा संदेश घ्यावा.
मित्र हो, सर्वांना जय गुरु.
हा व्हिडिओ बनवायचा एकच उद्देश आहे. पहा पहा, हे लाज वाटली पाहिजे काही नालायक लोकायले की महाराज पत्रिकेवर छापेलेत. जयंतीपुरते महाराजाले मानतो आम्ही आणि नंतर पत्रिकेवर छापून गलीनं असे टाकून देत असतो. तर त्या बिनलाजा लोकायले कमीत कमी लाज वाटली पाहिजे की हे असे पत्रिकेवर महापुरुष महापुरुषाचे फोटो छापू नका आणि गल्लीवर टाकू नका. बस हा व्हिडिओ याच्यासाठी व्हायरल करा मित्र हो. ही प्रत्येक गावाची रीत आहे. मा धंदा आहे फेरीचा, मी फाईल फोटो फ्रेम वगैरे विकत असतो. प्रत्येक गावात प्रत्येक गल्लीत असे फोटो मला आढळतात फो पत्रिकेवर. पण आज असं मनात वेगळंच काहीतरी झालं, म्हटलं हा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आणि टाकायचा. कमीत कमी हे जे छापा लागले लोक त्याला लाज वाटली पाहिजे आणि त्यांनी पत्रिका अशी गल्लीवर टाकली नाही पाहिजे.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.